विश्वप्रसिद्ध असणारे ज्ञानाच्या बाबतीमध्ये कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबारायांचं नाव अग्रगण्यानं घेतले जाते. पण ज्ञानोबाराय सुद्धा समर्पित भावनेनं काय बोलतात? ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरिलो गुरुकृपे. जिथं ज्ञानोबाराय सरकारना म्हणावं लागलं की गुरुकृपेनंच आमचा उद्धार झालेला आहे, यामध्ये काही शंका नाही. एवढे जे महिमेचे करणे ते वाचा बडे वाणू मेकवणे का सूर्याचे अंगा उठणे लागत असे. गुरूंचा महिमा असा आहे, ज्याप्रमाणे सूर्याच्या अंगाला उठणं लावणं, का सूर्यप्रकाश पडतोय, मध्येच ढगाळ वातावरण झालं, काही लोक म्हणतील का रे प्रकाश कमी झाला, म्हटले काहीतरी अडचण आली असेल, एक काम करायचं का म्हटले उठण्यानं थोडीशी स्वच्छता करायची का. पण हे बोलतानाच फार सोपं वाटतं, का सूर्याचे अंगा उठणे लागत असे. ज्ञानोबाराय पुढे बोलतात, तैसे श्री गुरुचे महिमान आकडी तपयाले मन ते जाणोनी आम्ही आण मन निवांत पै केले. आपण बाकीची बडबड करायचीच नाही, फक्त शांत चित्तानं हात जोडून प्रेमपूर्ण भावनेनं विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ दादांच्या चरणावर वाकायचं आणि एकच वाक्य काढायचं, मी तव अनाथ अपराधी कर्महीन मतिमंद बुद्धी. मला काय कळतं दादा, तुमच्या कृपेनं ज्ञानोबारायांनी एवढी मोठी ग्रंथराज ज्ञानेश्वरीची रचना केली, विश्व तरुण गेलं, तुम्ही आमच्यावर कृपा करा म्हणून गुरूंच्या चरणावर वंदन केलं.